मित्रांनो, आपण पाहत आहात श्री देवराम शेठ गायकवाड यांचा हरण्या आणि छोटा हरण्या. मित्रांनो, नुकताच बैलगाडी घाटावर बैल धावून आले आहेत. सध्या घाटाचा राजा म्हणून आतापर्यंत घाटाची नोंद हरण्या याची झाली, तरी आपण पाहत आहात देवराम शेठ गायकवाड यांचा मोठा हरण्या आणि छोटा हरण्या. मित्रांनो, आजच्या घाटाचा राजा शंभू मी तुम्हाला दाखवत आहे. शंभू. मित्रांनो, आपण घाटाचा राजा चतुर ह्याला तुम्हाला दाखवत आहोत. आजच्या कोंडिवडे मावळ नाणे मावळ या घाटाचा राजा चतुर झालाय. मित्रांनो, आपण पाहत आहात कोंडिवडे नाणे मावळ बैलघाटावरील MG 46 हे बैल तुम्हाला मी दाखवत आहे. श्री बंडाभाऊ पडवळ यांचा हा बैल. मित्रांनो, आपण बंडाभाऊ पडवळ यांचा रोमन तुम्हाला मी दाखवत आहे. बंडाशेठ पडवळ यांचा पब्लिक किंग रोमन.
परत हात धुवा, परत तेच करा.
मित्रांनो, मी तुम्हाला श्री सुरेश शेठ गायकवाड एकविरा प्रतिष्ठान येथील बैल दाखवत आहोत. माननीय श्री सुरेश शेठ गायकवाड. काय लक्षा?
लक्षा.
हे लक्षा. याचं नाव काय?
शंभू.
शंभू आणि गुरु.
गुरु.
ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, कोंडिवडे घाटावरील क्षणचित्र तुम्हाला दाखवत आहोत.
घ्या ना झुपून चल.
कोंडिवडे नाणे मावळ बैलगाडा शर्यत घाट.
वरती घे रे, गाडी काढून वरती घे.